सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जे त्यांनी बोलावल्याशिवाय तुम्ही येऊ शकत नाही. जेवण घरनं आणण्याची काय तसदी घेऊ नका. Thanks to social media एवढी सेवा तर आपण करू शकतो. आणि जेवण झाल्यानंतर आणि पावती कंपल्सरी घ्यावीच लागते तुम्हाला. एवढी सुंदर व्यवस्था केलेली आहे आणि आपण पण ह्याच लाईनीत उभे आहोत. सर्व काही मिळेल आतमध्ये. पळसदरीचा धबधबा आहे.
जेवणाला अगदी घरगुती चव आहे.
तर हार्डली 10 मिनटं पण नाही लागत त्या तलावात जायला मनाई आहे. आणि वातावरण बघा, 11 नंबरची बस, 4 मिनटं पण खूप झाली. टायमिंग परफेक्ट बघून 10 ते 15 मिनटं अगोदरच गर्दी आहे स्टेशनला. बापरे, भयानक गर्दी. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आत्ता आहे डोंबिवली स्टेशनला. आत्ता 9:09 आपली कर्जत ट्रेन आहे, ती मला पकडायची आहे. ॲक्च्युली काय झालं, मी निघालो पळसदरीला. पळसदरीला आपल्या स्वामींच्या मठात आज आपल्याला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. आज आहे गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त मी चाललो आहे पळसदरीला. आणि बऱ्याच दिवसापासून ती इच्छा होती की त्या मठात जायची, तर म्हटलं आज मस्त योग जुळून आलेला आहे, आज गुरुपौर्णिमा आहे आणि आज निघालो आहे मी त्या मठामध्ये. तर त्या मठात कसं जायचं, काय जायचं ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आणि आत्ता मी आहे डोंबिवली स्टेशनला. 9:09 कर्जत ट्रेन आहे, ती मला पकडायची आहे. सकाळी 8:26ची खोपोली ट्रेन होती, पण ती जरासाठी मिस झाली आपली 5 मिनिटासाठी, म्हणजे थोडंसं लेट झालं आपल्याला यायला, कारण कळव्याला आपल्याला पटकन ट्रेन नाही भेटली, म्हणजे एक 5-10 मिनटं गेली ट्रेन यायला, त्याच्यामुळे इथे यायला थोडासा वेळ झाला आणि ट्रेन गेली. तर ठीक आहे, आता 9:09 आपली डोंबिवलीवरनं डायरेक्ट कर्जत ट्रेन आहे आणि तिथून मग आपल्याला 10:30ची कर्जतवरनं खोपोली ट्रेन आहे आणि कर्जतच्या नंतरचा स्टॉप असतो पळसदरी, लगेचच खोपोलीच्या रूटवरती. त्यामुळे आपण पोचू. आता 9:09ची ट्रेन पकडली तर आपण 10:15पर्यंत आपण कर्जतला पोचू आणि तिथून मग एक 5-10, 10:35, 10:40पर्यंत आपण पळसदरीला पोचू. तुम्हाला सर्व टाईम वगैरे मी सांगेनच. आत्ता इथून डोंबिवलीवरून 9:09 ट्रेन आहे आणि पाठीमागे AC train आली. आणि तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल काय गर्दी आहे स्टेशनला, बापरे भयानक गर्दी आहे. आणि आत्ताच एक बदलापूर ट्रेन गेली, ती पण खचाखच भरून गेली. त्यामुळे कर्जत ट्रेनला पण बरीच गर्दी असणार आहे. पण जी पण गर्दी असेल ठीक आहे, पण ती ट्रेन पकडायचीच आहे. अजून एक 9 मिनटं बाकी आहेत, 9 वाजत आले आहेत आणि तिथून आपल्याला कर्जतला जायचं आहे. आणि मागे AC train गेली आणि AC ट्रेनला पण एवढी भयानक गर्दी ना, आणि डोंबिवलीवरून रिटर्न मारणार आहे, कल्याणला जाणार, तुम्ही बघितलंच असेल सुरुवातीला खूप गर्दी आहे. आणि सकाळची वेळ आहे म्हणजे गर्दी ही असणारच, फक्त आपल्या या रूटला गर्दी कमी असते, पण आज मे बी बरीच लोकं या साईडला चालली आहेत, त्यामुळे पळसदरीला आपल्याला मठात पण गर्दी भेटणार असं वाटतंय. पण ठीक आहे, जे असेल ते. तर तुम्हाला या पळसदरीतल्या असलेल्या स्वामींच्या मठाबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, कसं जायचं वगैरे काय ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आत्ता आपण पोचलो आहे कर्जत स्टेशनला आणि वाजले 10 वाजून 25 मिनटं. म्हणजे सकाळी 9 वाजून 9 मिनटाची आपण ट्रेन पकडलेली डोंबिवलीवरून आणि ऑलमोस्ट 1.5 तास पकडा. हीच ट्रेन तुम्हाला ठाण्यावरनं 8:50ला मिळेल आणि त्याच्या आधीची खोपोली ट्रेन असते ती 8 वाजून 10 मिनटाची ठाण्यावरून आणि डोंबिवलीवरनं 8:26ची. आणि ती जर ट्रेन तुम्ही पकडली, म्हणजे खोपोली ट्रेन जर तुम्ही पकडली तर तुम्ही डायरेक्ट पळसदरीला उतरू शकता. नाहीतर मग असं ती जर सुटली तर मग त्याच्यानंतरची कर्जत ट्रेन आहे, त्या कर्जत ट्रेनने तुम्ही इथे येऊन मग इथून तुम्हाला कर्जत खोपोली ट्रेन पण भेटेल. तर 10:30च्या आसपास काहीतरी ट्रेन आहे ती कर्जत खोपोली, तर तिचीच वाट बघतो आता, ती येईल. आणि पुढचं स्टेशन आहे पळसदरी, कर्जतच्या पुढचं स्टेशन आहे पळसदरी, खोपोली रूटवरचं. पण आता त्यासाठी आपल्याला थांबावं लागेल. आणि समोर आपले बघा इंजिन बघा किती उभे आहेत. हे जे इंजिन्स आहेत ना हे सर्व खंडाळा घाटासाठी आहेत. म्हणजे इथे आपल्या ज्या मेल ट्रेन आहेत त्या इथे थांबतात, तिकडे हे एक्स्ट्रा इंजिन लावलं जातं, कारण इथून पुढे तुम्हाला ना घाट रस्ता सुरू होईल. म्हणजे त्या ट्रेन आपल्या ज्या मेल ट्रेन आहेत ना त्या तुम्हाला खोपोलीला वगैरे जात नाहीत, त्या कर्जतवरूनच डायरेक्ट घाटातून डायरेक्ट लोणावळावरती, आणि म्हणून कर्जत मोठं जंक्शन आहे. तर ठीक आहे, आता आपली 10:30 वाजता ट्रेन येईल आणि मग 10:30 आता माहीत नाही 10:30ला येते का लेट होते, अजून 5 मिनटं आहेत. मग ट्रेन आली की आपण कर्जतवरनं निघू आणि पळसदरीला पोहोचू. पुढचं स्टेशन आहे पळसदरी. आणि मी तुम्हाला ट्रेनचं टायमिंग सांगितलं आणि ह्या रूटला कशा ट्रेन कमी आहेत त्यामुळे तुम्ही एका ट्रेन शक्यतो मिस नका करू. आता माझ्याकडनं झाली मी सकाळी खोपोली ट्रेन, तर ती पकडली असते तर मी याच्या अगोदरच पळसदरीला पोहोचलो असतो, कदाचित आता मी मठात पण पोहोचलो असतो. पण ठीक आहे, चला. बरीच गर्दी आहे लोकांची आणि माझ्या माहितीत तसं मला वाटतंय की बरीच लोकं त्या मठातच चाललेली आहेत आज गुरुपौर्णिमेनिमित्त. म्हणजे आज मठात बरीच गर्दी असणार आहे, बरीच लोकं थांबले, ती खोपोली ट्रेनचीच वाट बघतात. तर चला ठीक आहे, आता आली ट्रेन की जाऊया पळसदरीला आणि तिथून मग स्वामींच्या मठामध्ये. आणि ना तुम्ही शक्यतो ह्या रूटच्या ट्रेन आहे ना, म्हणजे ह्या कर्जत म्हणा किंवा कसारा म्हणा, खोपोली म्हणा, ह्या रूटच्या ट्रेन शक्यतो मिस करू नका. टायमिंगच्या आधी 5-10 मिनटं स्टेशनला पोहोचत जा, कारण ह्या रूटला ट्रेनची फ्रिक्वेन्सी एवढी कमी असते ना, म्हणजे एक एक दीड दीड तास ट्रेनच नसते. त्यामुळे एक जर ट्रेन मिस झाली तर तुम्हाला बराच वेळ थांबावं लागेल. तर कर्जतपर्यंत बऱ्याच ट्रेन आहेत, पाऊण तासाने म्हणा, 1 तासाने तरी आहेत. पण खोपोलीची ट्रेन अडीच अडीच तासाने एक एक ट्रेन आहे, अडीच अडीच तासाने पण आहे, काय काय 3 तासाने पण आहे. त्यामुळे ती ट्रेन शक्यतो मिस करत जाऊ नका जर तुम्ही ह्या साईडला येताय तर. त्यामुळे ट्रेनचं टायमिंग बघून, तर मी गो फॉर मुंबई या ॲपवरती टाईम बघतो, तुम्ही कुठल्या दुसऱ्या ॲपवर बघा, पण टायमिंग परफेक्ट बघून 10 ते 15 मिनटं अगोदरच प्लॅटफॉर्मवर पोहोचा, स्टेशनला पोहोचा, म्हणजे मग असं त्रास होणार नाही वाया वाया जाण्याचा. डायरेक्टली पोहोचाल तुम्ही कुठे जायचं असेल तिकडे ह्या रोडला. जसं पळसदरीला यायचं असेल तर खोपोली ट्रेन बेस्ट आहे, बाकी कर्जतवरनं पण ऑप्शन आहे तुम्हाला. आणि आत्ता आपली ट्रेन लागली इंडिकेटरला आणि 10:30ची नाही तर 10 वाजून 40 मिनिटाची ट्रेन आहे कर्जत खोपोली. म्हणजे 10 वाजून 40 मिनिटांनी कर्जतवरनं निघणार खोपोलीला जाण्यासाठी. आणि एक 5 मिनिटात म्हणजे 10:45पर्यंत आपण पळसदरीला उतरू पण.
आणि कर्जतवरून हार्डली 4 ते 5 मिनटं, 4 मिनटं पण खूप झाली, एकदमच जवळ आहे स्टेशन. पहिलं स्टेशन पळसदरी आणि 4 ते 5 मिनटात आपण पोचलो आहे ते पळसदरी स्टेशनला. आणि आता तुम्हाला दिसत असेल पाठीमागे गर्दी किती आहे. तर ह्याच्यातलं माझ्या माहितीत 100% पब्लिक हे मठातच चाललेलं आहे. मी 80-90% पण नाही सांगत, तर 100% पब्लिक हे मठातच चाललेलं आहे स्वामींच्या. आणि समोरच रस्त्याने चालतच जावं लागेल आपल्याला, दुसरा काय पर्याय तर दिसत नाही आहे. काय पर्याय असेल तर मी तुम्हाला सांगतो. आणि बघा पळसदरी स्टेशन, आज गर्दी बघा लोकांची, आणि अजून लोक येतातच आहेत. ट्रेन तर निघून गेली आहे पण गर्दी बघा. आणि पुढे जे सर्व चालत आहेत ना ते सर्वच्या सर्व स्वामींच्या दर्शनालाच चाललेले आहेत मठामध्ये. आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्याचाच योग साधून आज सर्व लोक चालले ते मठामध्ये, कारण ज्याला त्याला विचारलं ते सगळे चालले ते मठामध्ये स्वामींच्या दर्शनाला. आणि आपण पण तिकडे चाललो आहे, आपली पहिलीच वेळ आहे आणि त्यामुळे आपण सर्व डिटेल तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता इथून तर मला काही दिसलेलं नाही की काय रिक्षा वगैरे काय दिसलेलं नाही स्टेशनच्या बाजूला. इथून आपल्याला 11 नंबरची बस म्हणजे चालत चालत जायचं आहे मठापर्यंत, आणि जास्त नाही, एक हार्डली 10 मिनटं लागतात. चला हळूहळू जाऊ चालत. तुम्हाला दिसते का ही जी रीग लागली आहे ना, ही पूर्ण मठात जाणारी आहे. आणि खूप म्हणजे आता जी ट्रेन आली ना कर्जत खोपोली, त्याच्यातलं जवळजवळ 70 ते 80% पब्लिक इथेच उतरले आपल्या पळसदरीला मठात जाण्यासाठी. आणि वातावरण बघा, नजारे बघा, निसर्ग. इकडे वर धरण आहे, हे बघा इकडे खळखळणारी नदी, खळखळणारी वाहणारी नदी. लास्ट टाइम जेव्हा आम्ही इथे पिकनिकला आलो होतो ना, इकडे पुढे वॉटरफॉल पण आहे आणि तलाव पण आहे, त्यावेळेला हा ब्रिज नव्हता. आम्ही नदीतनं चालत गेलो होतो मस्तपैकी, नदीतनं चालत जायला लागत होतं. आता हा नवीन ब्रिज बनला आहे, पण त्या गोष्टीला पण आता ऑलमोस्ट 15 वर्ष होऊन गेली. म्हणजे आम्ही लास्ट टाइम पळसदरीला जेव्हा पिकनिकला आलो त्याला. आणि ठीक आहे, प्रगती आहे, ब्रिज तर बनला आहे. आणि स्टेशनपासून हार्डली 2-4 मिनटामध्येच तुम्हाला लागतं हे पळसदरी गाव. हार्डली 2-4 मिनटं, मॅक्झिमम 5 मिनटं पकडा तुम्ही, एकदम आरामात चालत चालत. हे गाव आहे आपल्या पाठीमागे, सर्व आहे ते घर आहेत, गाव आहे. आणि इकडेच बाजूला तलाव आहे, तेच तुम्हाला मागाशी बोललो ना धरण आहे म्हणून, ते वर तलाव आहे. आणि त्या तलावात जायला मनाई आहे, आम्ही एकदा गेलो होतो. आणि इथे वरती वॉटरफॉल आहे, आणि तिकडे जर तुम्ही जात असाल तर तुम्ही या गावातनं जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन जाऊ शकता. म्हणजे इकडे जेवणाची ऑर्डर वगैरे घेतात लोकं.
आणि इथे सांगून तुम्ही वॉटरफॉलला जाऊ शकता. तर वॉटरफॉलला जायला तुम्हाला इथून 15 ते 20 मिनटं लागतील चालत जायला, जास्तच लागतील. पर डोंगरामध्ये पुढच्या वॉटरफॉल तलाव बाजूला आहे, त्याच्या बाजूला गाडी लावून तुम्ही साईडला एन्जॉय करू शकता. तलावात जायला मनाई आहे. आणि इकडे मठाकडे जाण्याचे बोर्ड लागलेले आहे. श्री स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा मार्ग. आणि हे सर्व गाव पळसदरी गाव. आणि इकडे सुरुवातीलाच दिसलं आपल्याला गावामध्ये पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर. तर आता आपण करतोय नाश्ता, वडापाव, साधा सिंपल वडापाव, वडा पाव आणि सोबत सुकी चटणी आणि ठेचा पण आहे, पण मी ठेचा नाही घेतला. आणि इथे आपल्या नजरेतच आहे, समोरच आहे मठ. म्हणजे तुम्ही जर स्टेशनवर नाही निघालात पळसदरी तर हार्डली 10 मिनटं पण नाही लागत मठात यायला. आणि रस्ताही सिंपल आहे एकदम. आणि इकडे तुम्ही पिकनिकला आलात वॉटरफॉलला वगैरे, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन तुम्ही जाऊ शकता. नॉनव्हेज व्हेज सर्व जेवण मिळेल.
पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर.
हा पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर, त्यांच्याकडे तुम्ही जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन पण मस्त एन्जॉय करून जेवायला येऊ शकता. परत जेवणाची ऑर्डर वगैरे पण घेतात सगळे. तर ते तुमचा नंबर वगैरे याच्यावर आहे का?
हा, आहे आहे.
हां, मी तुम्हाला बॅनर दाखवतो, त्याच्यावरती नंबर वगैरे सर्व आहे ताईंचा. म्हणजे तुम्ही इकडे आलात पिकनिकला वगैरे, मठात पण या, सोबत पिकनिकला पण आहे, कारण पिकनिक स्पॉट पण आहे आणि मठ पण आहे.
सगळं घरगुती जेवण मिळतं आणि माझ्या सासूबाई ते जेवण करतात. जेवणाला अगदी घरगुती चव आहे आणि चांगली चव आहे.
घरगुती सगळं व्हेज नॉनव्हेज सर्व मिळतं. हां, असं काही नाही की फक्त व्हेज आहे किंवा.
सगळं सगळं मिळतं आणि जर का तुमची काही अजून स्पेशल काही पाहिजे असेल तर तुमच्या सांगण्याप्रमाणे तेही मिळेल.
आणि इथे जर तुम्ही आलात ना तर इकडे सोनगिरी ट्रेक आहे. सोनगिरी ट्रेकला लोकं भरपूर येतात इकडे, म्हणजे असं मठात पण येतात, पिकनिकचा स्पॉट पण आहे पुढे पळसदरी धबधबा, तसं इकडे सोनगिरीचा ट्रेक पण आहे. आणि ह्या ज्या आई दिसत आहेत ना, ह्या सर्व जेवणाच्या ऑर्डर घेतात. आणि व्हेज 220 रुपयामध्ये, व्हेज हा फक्त, नॉनव्हेज नाही. सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे तुम्हाला मिळेल व्हेजमध्ये. आणि नॉनव्हेज जर तुम्हाला हवं असेल तर नाश्त्याचे चार्जेस वेगळे असतील. आणि 250 रुपयामध्ये तुम्हाला चिकन मिळेल पर पर्सन. त्यात भाकरी राईस सर्व तुम्हाला अनलिमिटेड मिळेल, चिकन लिमिटेड मिळेल. आणि कमीत कमी 5-6 जणांचा तरी ग्रुप असावा अशी अपेक्षा. आणि तुम्ही सकाळी आलात त्यांना ऑर्डर देऊन जा, तुम्ही दुपारी किती वाजता येणार ते सांगून जा, म्हणजे तुम्हाला त्यावेळेला जेवण रेडी मिळेल. म्हणजे इकडे तुम्हाला घरून जेवण वगैरे आणायची काय टेन्शन नाही आहे. तुम्ही इथे येऊन मस्तपैकी जेवणाची ऑर्डर देऊन एन्जॉय करून आरामात जेवून जाऊ शकता. आणि एकदम घरगुती चव मिळणार आहे तुम्हाला, कारण बघा ह्या स्वतः बनवतात आणि पूर्णपणे ह्यांचं घरच आहे हे, त्यामुळे इकडे जेवणाचे काय प्रॉब्लेम नाही. बघा मी तुम्हाला आता नंबर पण देतोय, तुम्हाला तो बॅनर दाखवतो, त्याचा नंबर घ्या. कधी इकडे येणार असाल तर नक्की यांना ऑर्डर द्या, म्हणजे तुम्हाला घरगुती जेवण मिळेल. बघा हे आहे स्वामी समर्थ पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर. आणि बघा दिसतोय का नंबर तुम्हाला, तर वरच्या नंबरला जास्त करून ट्राय करा. ह्या आईंचा हा नंबर आहे आणि खालचा तो मुलाचा आहे. बघा नंबर दिसलाय तुम्हाला, पळसदरीचा आहे पूर्ण ब्रह्म स्नॅक्स कॉर्नर.
हे बघा समोर जे दिसतंय तो आहे मठ, स्वामी समर्थांचा मठ पळसदरीचा. आणि आजूबाजूला नजारे बघा, डोंगर मस्तपैकी. आणि ह्या साईडला ना पळसदरीचा धबधबा आहे इकडे ह्या डोंगरांमध्ये पुढे. तिकडे जायला तुम्हाला 15 ते 20 मिनटं लागतील आरामात चालत गेलात की वरती त्या साईडला. आणि हा आपला खंडाळ्याचा गाडीतून वरती सुरू होतो मुख्य प्रवेशद्वाराकडे. आणि ह्या मठाचं अजून काम सुरू आहे, रिनोव्हेशनचं. बघा रोड वगैरे बनायचं काम सुरू आहे आतमधलं. सध्या ह्या लाद्या टाकल्या चालत जायला. हा आहे मठ स्वामींचा मेन प्रवेशद्वार स्वामींच्या मठाचा. इकडे आहे ते चप्पल स्टँड, विनामूल्य चप्पल स्टँड. आणि शक्यतो या चप्पल स्टँडमध्ये चप्पला ठेवत जा, अशा आजूबाजूला नका ठेवू जास्त करून. स्टँड दिलेला आहे तिकडेच ठेवायचं. बघा स्वामींची इथे असं नारळ, फुलं, 50 रुपयाचं ताट आहे. बाकी पेढे वगैरे सर्व तुम्हाला मिळतील बाजूलाच, मठाच्या बरोबर बाजूलाच. 50 रुपयाचं ताट आहे, अगरबत्ती वगैरे सर्व आहे. आणि आतमध्ये पण तुम्हाला वस्तू बऱ्याच आहेत, माळा वगैरे शॉपिंगसाठी. आणि आज गर्दी पण बरीच आहे बरं का. आणि इकडे महाप्रसाद सुरू असतो आणि महाप्रसादाची वेळ पण पाहून घेतो. गुरुवार, शनिवार, रविवार आणि पौर्णिमेला 12:30 ते 1:30 आणि 8:15 ते 9:15 हे गुरुवारचं आहे. आणि बाकी शनिवार, रविवार आणि पौर्णिमेला 12:30 ते 1:30 एवढाच वेळेत असतो. तर आज गुरुवार आणि पौर्णिमा दोन्ही एकत्र आलेले आहे. इकडे तुम्हाला सर्व काही मिळेल आतमध्ये. आणि ही आहे लाईन, लाईन आहे नाही, ही लाईन आहे इथून सुरुवात. इकडे अशी दर्शनाची लाईन लागते, तर इकडे लाईन लागली आहे दर्शनाची आणि आपण पण ह्याच लाईनीत उभे आहोत दर्शनासाठी.
अतिशय नम्रपणे विनंती केली जाते, आपण कृपया लाईन मध्ये बसा.
श्री स्वामी समर्थ.
यापुढे.
इकडे तुम्ही असे ज्ञान साधनेला वगैरे बसू शकता, आराधना करायला स्वामींची. इथे लोक बरीच बसलेली आहेत आणि इकडे भजन वगैरे सुरू असतं स्वामींचं. प्रशस्त जागा आहे, मंडप आहे.
इकडे. आणि आज गर्दी पण तेवढीच आहे. गुरुपौर्णिमा आणि गुरुवार दोन्ही दिवस एकदम. आणि एवढी सुंदर व्यवस्था केलेली आहे ना, म्हणजे एकदम तुम्हाला कुठेही गर्दी जाणवली नाही. माझं 10 मिनिटाच्या आतमध्ये मी दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. गर्दी जाणवत नाही, गर्दी आहे भरपूर पण गर्दी जाणवत नाही आहे बिलकुल पण. तर तुम्हाला काही देणगी वगैरे द्यायची असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. आणि हे फक्त कॅश काउंटर आहे, बाकी ऑनलाईनचं बाहेर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे तुम्ही देणगी वगैरे देऊ शकता तुमच्या यथाशक्ती, जी इच्छा असेल तशी. आणि जर तुम्हाला देणगी द्यायची असेल आणि ती पण ऑनलाईन स्वरूपात, तर तुम्ही इकडे देऊ शकता. हे बघा, या मठामध्ये इकडे तुम्हाला ऑनलाईन देणगी देण्याची सुविधा आहे. आतमध्ये कॅश होती, इथे ऑनलाईनची सुविधा आहे. आणि तुम्ही देणगी दिल्यानंतर तुम्हाला एक नारळ सोबत हा स्वामींचा फोटो आणि उदी हे सर्व मिळतं. आणि पावती कंपल्सरी घ्यावीच लागते तुम्हाला. आणि आपलं मस्त असं दर्शन झालेलं आहे स्वामींचं आणि निवांतपैकी एकदम, काही घाई गडबड नाही, काय नाही. आणि सर्व पाठीमागे जी लाईन दिसते आणि सर्व महाप्रसादाची लाईन. 12:30 वाजता महाप्रसाद सुरू होणार, म्हणजे अजून अर्धा तास आहे. 12 वाजता आरती आहे, ती आरती संपली की महाप्रसाद सुरू होईल. डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि महाप्रसादामध्ये आहे डाळ भात आणि ही चणे आणि बटाट्याची भाजी, लोणचं, पापड आहे आणि चपाती आहे, पापड आहे, जिलेबी आहे आणि केळं आहे. असा आहे महाप्रसाद. स्वामी समर्थांचा मठ पळसदरी इथे आज गुरुवार. ही मस्त असा जेवणाचा हॉल आहे, म्हणजे तुम्ही तिकडनं जेवण घेऊन यायचं, बुफे टाईप, आणि इकडे बसून जेवायचं, उभं राहून कोणी जेवायचं नाही. हे बघा, हे सर्व बसून जेवतात. आणि जेवण झाल्यानंतर आपण स्वतःचं ताट स्वतःच धुवायचं आहे इकडे. हे बघा, स्वतःचं ताट सर्वांनी स्वतःच धुवायचं आहे. आणि आपण आलो तेव्हा लाईन आतमध्ये होती, आपण आतमधून सुरुवात केली, पण आता लाईन बघा कुठे गेली आहे बाहेर, एवढी लांब लाईन लागलेली आहे. आणि हा बघा तलाव पळसदरीचा. आणि इथे आम्ही 20 एक वर्षापूर्वी तर पिकनिक केलेली आहे, 20 वर्षापूर्वी. आणि इकडे मस्त तलावात पोहलेलो आहोत. आणि ते बघा तिकडे कपडे वगैरे धुत आहेत. आणि इकडून तुम्ही चालत जाऊ शकता, ते बघा. आणि आम्ही तिथून चालत आलेलो, तो शॉर्टकट आहे, तसा हा पण शॉर्टकट टाईपच आहे आणि तो पण शॉर्टकट टाईपच आहे. ते बघा स्टेशन समोर दिसत आहे. आणि हे पळसदरीचं तलाव आणि त्या डोंगरांमध्ये वरती आहे तो वॉटरफॉल. बघा बरीच लोकं अशी मधनं जातात, आपण पण जाऊ शकतो. तर मंडळी मस्तपैकी असं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. त्यासोबतच आरती आपण केली, आरतीला आपण तिथेच होतो. आणि त्यानंतर आपण घेतला महाप्रसाद. महाप्रसाद काय ते पूर्ण एक वेळचं जेवणच होतं आणि उत्तम होतं. आणि ताट स्वतः धुवून ठेवायचं, एवढी सेवा तर आपण करू शकतो. तर आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. 1 वाजून 5 मिनटं झाली आहेत. तशी आता 12:48ला एक ट्रेन निघते खोपोलीवरून कर्जतसाठी, पण ती आता आपल्याला भेटणार की नाही माहीत नाही. भेटली तर अतिउत्तम, जसे आलो तसं आपण पटापट लवकर रिटर्न जाऊ. नाही भेटली तर मला वाटतं मग 2, 2:15ला खोपोली ट्रेन आहे, खोपोलीवरनं CSTला जाणार आहे. तसा हा मठ काही नवीन नाही आहे, जुनाच आहे, म्हणजे खूप जुना आहे. म्हणजे आम्ही जेव्हा पिकनिकला यायचो 20-25 वर्षापूर्वी, त्याच्या आधीपासूनचा मठ आहे, पण जास्त फेमस नव्हता, म्हणजे प्रसिद्धी नव्हती या मठाला. Thanks to social media त्यांनी ह्या मठाला एवढा फेमस केलं आहे. त्यामुळे लांब लांबची लोकं येतात, म्हणजे मुंबई वरळी विरळी साईडची, इकडे तुम्हाला खोपोली पुन्हा तिथून लोकं येतात इथं मठात दर्शन घ्यायला. आणि अजून लोकांची लाईन लागलेलीच आहे बघा, लोकं येतातच आहेत. बघा दुपारी 1 वाजता पण लोकं येतातच आहेत. आता ट्रेन आली असणार एक. पळसदरीला येतात तर तिकडचं वातावरण, इथला निसर्ग एक नंबर भारीच. आणि तुम्ही एक मस्त पिकनिक पण करू शकता इकडे वन डे. म्हणजे मठात स्वामींचं दर्शन पण घेऊ शकता, सोबत पिकनिक पण. मस्त स्पॉट. आणि जेवणाची वगैरे सगळी सोय मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये, त्यामुळे जेवण करणं आणण्याची काय तसदी घेऊ नका. तुम्हाला इथे मस्त जेवणाची सोय होईल छानपैकी घरगुती. आणि हो, तुम्ही जर समजा कर्जतला येत आहे, तुम्हाला पुढे ट्रेन नसेल तर कर्जतवरनं रिक्षा मिळते, 25 रुपये पर सीट अशी रिक्षा येते इथे मठापर्यंत. लोकं बघा एन्जॉय करतात नदीमध्ये, नदीमधनं चालण्याचा मजा घेतात. आणि तुम्ही स्वतःच्या प्रायव्हेट व्हेकलने येताय तर तुम्ही डायरेक्टली इथे लोकेशन मॅप टाकून डायरेक्ट मठाच्या दारात येऊ शकता.
तर ठीक आहे मित्रांनो, ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आलो पळसदरीच्या स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला. आणि भरपूर दिवस प्लॅन होता पण काय सक्सेस होत नव्हता. शेवटी काय बोलावून आल्याशिवाय नाही, जे त्यांनी बोलावल्याशिवाय तुम्ही येऊ शकत नाही. आणि आज बोलावणं होतं आणि आपण आलो, दर्शन झालं मस्तपैकी. आणि तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कसं यायचं, कुठे यायचं, ट्रेनची पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.